अ, नमस्कार. नाशिक शहरामध्ये सध्या उष्णतेचं प्रमाण वाढलेलं आहे. तापमान चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत गेलेलं आहे. त्यामुळं माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी हा निर्णय केलेला आहे की यातील जे पन्नास सिग्नल आहेत त्यातील तीस सिग्नल हे दुपारी एक ते चार जी उष्णतेची वेळ आहे त्यावेळेला आपण ब्लिंकर्सवर ठेवावेत आणि बाकीचे जे अत्यावश्यक सिग्नल आहेत ते वीस सिग्नल हे कंटिन्यू चालू राहतील. तर ते वीस सिग्नलमध्ये द्वारका सिग्नल आहे, सी बी एसचा सिग्नल आहे, अशा अत्यावश्यक ठिकाणचे सिग्नल आपण चालू ठेवणार आहोत. आणि बाकीचे इतर जे सिग्नल आहेत जसे की खडकाळे असेल, ड्रीम कॅसल असेल, श्रीरामपूर रोड सिग्नल असेल, हे रोड आपण ह्या रोडचे जे सिग्नल आहेत हे आपण ब्लिंकर्सवर एक ते चार या वेळेत ठेवू, जेणेकरून जे दुचाकी वाहनधारक आहे विशेषतः यांना त्या ठिकाणी थांबावं लागणार नाही.
सर, किती दिवसापर्यंत ठेवणार?
साधारणतः हे आपण दहा ते पंधरा जूनपर्यंत ठेवू. जोपर्यंत पाऊस पावसाळा सुरू होत नाही तोपर्यंत हे सिग्नल अशाच प्रकारे सुरू राहतील.